दुरावलेले नाते पुन्हा एकत्र येणं शक्य आहे का? नमस्कार मित्रांनो, Painkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुमचं नातं हसतमुख होतं, आशावादी होतं, पण कधीतरी काहीतरी बदलतं. तुम्ही एकमेकांपासून दूर जातात, कधी एका गोष्टीमुळे, कधी न समजलेले भावनेमुळे. तुम्ही कधीतरी तुम्ही स्वतःलाच विचारत असाल ना, दुरावलेले नाते पुन्हा सुधारता येतील का? दुरावलेली नाती कधीच तुटलेली नसतात. त्यात एक शक्यता असते, तिथे संधी असते. पण हवं असेल तर सुंदर संवाद आणि समजून घेणं पुन्हा सुरू करा. तुम्ही जे सांगू इच्छिता ते सांगणं गरजेचं आहे. कधी कधी फक्त थांबणं गरजेचं असतं. संपलेली गोष्ट, वाचलेली कादंबरी, नातं एकत्र येणं, कधी थोडं थांबून विचार करणे चांगलं असू शकतं. दुरावलेले नातं तेवढ्या गडबडीने पुन्हा जोडणं नाही, ते समजून, शब्दातून आणि वागण्यातून पुन्हा निर्माण करावं लागतं. प्रयत्न करा, पण ताण न येता. तुम्हाला पावलं उचलावी लागते, त्यासाठी जोखीम घ्यावी लागेल. पण तुमचं हवं ते पूर्ण करताना प्रत्येकाला वेळ देणं, थोडा थोडा बदल करत राहणं, हे सगळं महत्त्वाचं आहे. दुरावलेले नातं पुन्हा एकत्र येणे शक्य आहे, पण शंभर टक्के ते विश्वास आणि संवादातूनच येईल. तुम्ही पुन्हा एकत्र येण्याची तयारी करताय तर वेळ आणि मन एकत्र केल्यास बदल शक्य आहे आणि नातं परत जोडण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.